अस्तगावचे माजी उपसरपंच कैलासराव विठ्ठलराव जेजूरकर यांचे बुधवारी रात्री 1च्या सुमारास नगर मनमाड हायवेला पिंपरी निर्मळ टोल नाक्यावर स्पीड ब्रेकरवर पुढील गाडीने अचानक ब्रेक दाबल्याने गाडीवर आदळून झालेल्या अपघातात दुर्दैवी अंत झाला. सकाळपासून रात्री 7 वाजेपर्यंत मित्रपरिवाराबरोबर लग्न समारंभात मिरवणारा, सर्वांच्या मदतीला धावून जाणारा एक सच्चादिल मित्राचा हा दुर्दैवी अंत समस्त अस्तगावकरांसह राहता तालुक्यातील सर्वांनाच चटका लावून गेला. अत्यंत शोककुल वातावरणात कैलासराव यांच्यावर अस्तगाव येथे दुपारी शोककुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. कैलासराव जेजूरकर हे टोल नाक्याचे बळी ठरल्याची चर्चा यावेळी सर्वत्र होत होती. पिंपरी परिसरातील हा टोलनाका म्हणजे मृत्यूचा सापळाच बनला असून उंचच उंच स्पीड ब्रेकर, वाहनांच्या लांबच लांब रांगा, मोटरसायकलसाठी रस्ता नसणे आदीमुळे वाहनचालक हे गोंधळून जातात. रात्री झालेला हा अपघात यातूनच घडल्याची चर्चा असून आज गाव बंद ठेवून कैलासराव जेजूरकर यांना समस्त अस्तगावकरांतर्फे श्रद्धांजली वाहण्यात आली. श्रद्धांजली वाहताना अनेकांची भावना अशीच झाली होती, देवा खरंच आज तुझ्यावर विश्वास राहिला नाही. देवा तुला आमचा बापू घेऊन जाताना खरंच काही वाटले नाही. बापूंनी काय वाईट केले, बापूंनी काय वाईट केले तुझे की तू इतका निष्ठुरासारखा वागलास. देवा तुझ्या पापाचा हिशोब कोणी घेणारच असेल तर तुला सांगावेच लागेल की आमच्या बापूंनी काय गुन्हा केला होता. अरे दानवालाही लाजवेल असे कृत्य देवा तुझ्या हातून घडले तरी कसे? देवा तुला माहीत नाही तू आमच्यातून कोणाला घेऊन गेलास. आमच्या मनाच्या सिंहासनावर अविरत राज्य करणाऱ्या बापूंचा स्वभाव एकदा बघून तरी घे, तुझ्याही डोळ्यातून पाणी आल्याशिवाय राहणार नाही. देवा आमचा बापू तुम्हालाही प्रेमात पाडल्याशिवाय राहणार नाही, तुम्हालाही प्रेमात पाडल्याशिवाय राहणार नाही. व्हिजन प्लस न्यूजसाठी Shaileshtribhuwan, अस्तगाव.